नमस्कार, सुमन्स मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला चहाचे प्रीमिक्स कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर त्याची मला कमेंटसुद्धा आली होती, म्हणून हे चहाचं मी प्रीमिक्स बनवून दाखवणार आहे तुम्हाला. त्याआधी मी तुम्हाला कॉफीचं प्रीमिक्ससुद्धा बनवून दाखवलेलं आहे. ज्या महिला कामावर जातात किंवा कुणाची मुलं बाहेर राहत असतील तर त्यांच्यासाठी एक हा उत्तम पर्याय आहे. तर भारतामध्ये जवळजवळ 80% लोक हे चहा जास्त पितात ना, तर त्यांच्यासाठी एक हा चांगलाच व्हिडिओ आहे. तर तो व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता त्यासाठी आपण काही मसाले भाजून घेऊ. तर मसाल्यांमध्ये मी आधी सुंठ घेतलेला आहे. तर तो चमच्याने जर तुम्ही कुटून घेतला तर 3 चमचे मी सुंठ घेतलेला आहे. आणि तुम्ही असे चमच्याने किंवा असे अंदाजे घेतले मसाले तरी चालेल आणि मसाले तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता. आणि इथे मी 1 चमचा दालचिनी घेतलेली आहे. कुटून घेतली तर 1 चमचा भरेल की दालचिनी आहे, तर म्हणजे 5-6 तुकडे आहे. 10-12 वेलच्या आहे आणि चमच्याने म्हटलं तर 1 चमचा वेलच्या आहे या. तर यामध्ये कुठलेही मसाले तुम्हाला कमी जास्त वाटत असेल तर ते तुम्ही कमी जास्त करू शकता. 20-25 मी इथे काळी मिरी घेतलेली आहे. हे सर्व मसाले तुम्हाला खोकल्यासाठी खूपच गुणकारी आहे, तर म्हणून टाकून घ्यायचे. मी 20 ते 22 इथे लवंगा घेतलेला आहे. लवंगा थोड्याशा कमी घ्यायच्या, कारण लवंगा या जास्त स्ट्रॉंग असतात ना, म्हणून थोड्याशा लवंगा कमी घ्यायच्या. आणि 1 चमचा मी बडीशोप घेतली आहे. बडीशोपमुळे छान असा सुगंध येतो चहाला. इथे जायत्री असं म्हणून एक मसाला आहे, तर तो घेतलेला आहे. तर आता हे जे मसाले आहे ना, हे आपल्याला चांगले भाजायचे नाही, फक्त थोडेसे किंचित आपल्याला गरम करायचे आहे. त्यातलं मॉइश्चर गेलं पाहिजे इतपत फक्त आपल्याला हे गरम करून घ्यायचे आहे. कारण तुम्ही जर जास्त या मसाल्यांना भाजलं ना तर याचा सुगंध निघून जाईल, म्हणून अशा प्रकारे फक्त गरम करायचं आहे, जेणेकरून मिक्सरला दळताना हे पटकन दळल्या पण जातात आणि तुमचं प्रीमिक्स हे जास्त दिवस टिकेल. मसाले थोडेसे किंचित भाजल्यामुळे. जर तुम्ही तसेच दळले तर तुमचं प्रीमिक्स पण लवकर खराब होईल आणि मसाला पण चांगला बारीक असा वाटला जाणार नाही. तर हे सर्व मसाले खोकला, ताप किंवा सर्दी याच्यावर खूप गुणकारी असा हा मसाला आहे. असा मसालासुद्धा तुम्ही चहाचा बनवून ठेवू शकता घरामध्ये. याच्या आधी मी याच्या मसाल्याचा पण व्हिडिओ तुम्हाला आधी दाखवलेला आहे, त्याची पण लिंक मी व्हिडिओच्या खाली देणार आहे, ती तुम्ही बघू शकता. आता हा मसाला भाजलेला आहे आपला. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण थोडेसे अजून काही साहित्य टाकणार आहे. तर इथे मी तुळशीचे पानं वाळून ठेवले होते थोडेसे, तर ते आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. तुळशीचे पानंसुद्धा खोकल्यासाठी खूप गुणकारी आहे, म्हणून असेल तर टाकूनच घ्या तुळशीचे पानं, पण ते एक दिवस आपल्याला पंख्याखाली सुकून घ्यायचे आहे. आणि इथे मी सुगंधासाठी गवती चहा टाकलेला आहे. तर हे दोन्ही माझ्या कुंडीमध्ये होतं, तर मी दोन्ही टाकून घेतलेलं आहे. तुमच्याकडे गवती चहा नसेल तर नाही टाकला तरीही चालेल, पण असेल तर शक्यतो टाका. चहा खूप छान लागतो गवती चहामुळे.
आता हा मसाला जो आहे ना आपल्याला एकदम मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. जितका बारीक होईल तितका बारीक करून घ्या. तर तुम्ही इथे बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणेच तुम्ही असा प्रकारे एकदम बारीक दळून घ्या, म्हणजे त्याची चांगली पावडर तयार होईल आणि गाळताना जास्त मसाले पण वरती राहणार नाही. आता यामध्ये आपण दुसरे साहित्य ॲड करूया. तर इथे मी 1 वाटी चहापत्ती घेतलेली आहे. तुमच्याकडे जी असेल ती घ्या. इथे मी ही टाटाची वापरलेली आहे. तुमच्याकडे तुम्हाला जी आवडत असेल किंवा तुमच्या घरात जी अवेलेबल असेल ती तुम्ही टाकू शकता. त्याच वाटीप्रमाणे 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीप्रमाणे 2 वाटी आपल्याला मिल्क पावडर घ्यायची आहे. सर्व साहित्य आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचे आहे, म्हणजे प्रमाण एकसारखं होईल. तर आता आपले 2 वाटी दूध पावडरसुद्धा टाकून झालेली आहे. आता हे मिक्सरला असं फिरवायचं आहे, एकदम एकसाथ फिरवायचं नाही. मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला हे असं वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम असं बारीक वाटून घ्यायचं आहे. पण जास्त तुम्ही जोरात मिक्सर फिरवला तर साखरेची किंवा पावडरच्या एकदम अशा गाठी पण तयार होतात, ओला होतो, तेलकट होतो. म्हणून अशा प्रकारे हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून म्हणजे छान असा वाटल्या जाईल. आता हा जो मसाला आहे ना तो आपण एका चाळणीने गाळून घेऊ. तुम्ही एखाद्या कपड्याने, एकदम तुमच्याकडे ओढणीचा कपडा असेल ना त्याने सुद्धा गाळू शकता. तर माझ्याकडे ही आपली गव्हाचं पीठ आपण गाळतो ना तर ती गाळणी आहे, तर त्याने मी गाळून घेतलेली आहे. तुम्ही चहाची गाळणी असते ना त्याने सुद्धा गाळू शकता. जेव्हा तुम्ही चहा बनवाल ना तर त्यावेळेस तुम्हाला चाळणीची गरज लागणार नाही. अशा प्रकारे गाळून घ्या. पण माझा थोडासा किंचितशी चाळणी जाड होती, त्याच्यामुळे चहा मला गाळायला लागला नंतर. तर बघा अशा प्रकारे ही तर थोडासा मसाला आणि चहापत्ती राहिलेली आहे ना ती पुन्हा एकदा आपण मिक्सरला फिरवून घेऊ आणि पुन्हा आपल्याला चाळणी परत गाळून घ्यायची आहे एकदा. तर अशा प्रकारे जो वरती जो मसाला शिल्लक राहील ना तर तो आपल्याला टाकून द्यायचा नाही. तर तुम्ही इथे बघू शकता थोडीशी चहापत्ती आणि त्यात थोडेसे मसाले पण शिल्लक राहिले आहे. तो टाकून न देता तुम्ही रेग्युलर जो चहा करतात ना त्या चहापत्तीमध्ये तुम्ही तो टाकू शकता. रेग्युलर चहाला जरी तुम्ही तो मसाला टाकला ना तर खूप चहा तुमचा छान लागेल. अशा प्रकारे आता हे प्रीमिक्स आहे ना हे व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुठल्याही काचेच्या बरणीत किंवा एअरटाईट बरणीत तुम्ही भरून ठेवू शकता. 5 ते 6 महिने बिलकुल हे प्रीमिक्स तुमचं खराब होणार नाही. तुम्ही जर नोकरी करत असाल तर तुमच्यासाठी खूपच असं हे फायद्याचं प्रीमिक्स आहे. जर तुम्हाला लवकर कामावर जायचे असेल पण घरात सकाळी तुम्हाला मुलांचे डबे असतात, मिस्टरांचे डबे असतात, अशा वेळेस तुम्हाला चहा प्यायलासुद्धा वेळ नसतो ना, तर अशा पद्धतीचं प्रीमिक्स जर बनवून ठेवलं तर रविवारच्या दिवशी तुम्हाला वेळ असेल तेव्हा असं बनवून ठेवा आणि 4 ते 5 महिने आरामात असं प्रीमिक्स हे टिकतं. तर मी एका काचेच्या बरणीत भरून ठेवलं आहे. शक्यतो काचेच्याच बरणीत भरून ठेवा, चांगलं राहतं.
आणि आता चहा कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे मी 2 कपाचं प्रमाण तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर मी 2 कप पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तर त्याच्यात किती प्रमाण टाकायचं, तर इथे आपल्याला गॅस कमी करूनच टाकायचं. तर मी इथे 4 चमचे प्रीमिक्स टाकणार आहे. एका कपाला 2 चमचे प्रीमिक्स असं हे साहित्याचं प्रमाण आहे. आणि आता गॅस परत फुल करून आपल्याला हे फक्त उकळून घ्यायचं आहे. जास्त वेळ उकळायची गरज नाही, कारण चहापत्ती ही उकळलेली जास्त चांगली नसते, ही शरीरासाठी खूप हानिकारक असते. म्हणून अशा प्रकारे अशी जर तुम्ही चहा जर पिला तर तो शरीरासाठी आपला वाईटसुद्धा नसणार. म्हणून अशा प्रकारे तुम्ही हा चहा नक्की करून घरामध्ये ठेवा. जरी नोकरी करत नसेल, अशी हो तुम्ही हाऊसवाईफ जरी असेल तरी तुमच्यासाठी सुद्धा हा चहा पटकन करण्यासाठी, कधी कुणी पाहुणे आले असेल तर त्यांच्यासाठी पटकन करून देण्यासाठी सुद्धा खूप असा फायद्याचा हा चहा आहे. आणि हा सर्दी खोकला कशावरही सुद्धा रामबाण असा म्हणून चहा तुम्ही पिऊ शकता काढ्यासारखा. आणि घरात दूध जर नसेल तर तेव्हासुद्धा हा तुम्ही चहा वापरू शकता. तर बघा, मी आधीच थोडासा गाळून घेतला होता चाळणीने, कारण थोडीशी माझी चाळणी जाड असल्यामुळे गाळून घ्यावा लागला मला. जर तुम्ही पातळ कपड्याने गाळली तर तुम्हाला चाळायची सुद्धा गरज पडणार नाही. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही थोडा वेळ जास्त उकळू पण देऊ शकता, पण जास्त जर उकळला तर मसाल्यांचा सुद्धा वास जातो आणि चहापत्तीसुद्धा जास्त उकळली जाते आणि ती शरीरासाठी खूप हानिकारक आहे. तर अशा प्रकारे असा चहा प्रीमिक्स आणि नक्की करून बघा. आणि माझा साधा सोपा व्हिडिओ तुम्ही कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.